आपण इकडे
फोन करतो, बाईट चालू आहे.
नमस्कार सुरेश भाऊ.
नमस्ते.
मंगेशजी साबळे आपणास भेटण्या भेटण्यासाठी आले आहेत, आपण काय बोलत?
अ, सर्वांना जय शिवराय. अ, खरं तर अ, मंगेश साबळे यांना महाराष्ट्रातील मला असं वाटतं कोणता माणूस ओळखत नाही असं होणार नाही, कारण मराठा समाजाचं ज्यावेळेस आंदोलन त्या ठिकाणी पेटलं, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राचा हा उठाव झाला, त्यावेळेस एका छोट्याशा गावचे सरपंच मंगेश साबळे हे सगळ्यांच्या निदर्शनास आले. कारण त्यांची भावना इतकी तीव्र होती, खरं तर ही पुढच्या पिढीसाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ह्या माणसाने सामान्य कुटुंबातील माणूस असून त्यांनी स्वतःची गाडी ज्यावेळेस पेटून दिली त्यावेळेस त्या भावना कळल्या. खरं तर हा कुठल्या प्रकारचा स्टंट नाही, हा राजकीय स्टंट नाही, कारण राजकीय कुठलं आंदोलनच नव्हतं, परंतु मराठा समाजाच्या प्रती भावना कशा असाव्यात हे महाराष्ट्राच्या ह्या मावळ्यांनी दाखवून दिलं. आणि त्यानंतर मंगेश साबळे संपूर्ण महाराष्ट्राला समजले आणि मराठा समाजाचं आरक्षण असो, गावच्या प्रती कुठलेही विषय असो, त्यांच्या जिल्ह्यातील कुठल्याही त्या ठिकाणी समाजाप्रती अनेक आंदोलनात त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच वेळा मंगेश साबळेंच्या त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांचं आंदोलन आपल्याला दिसले आणि समाजाप्रती भावना कशा असाव्या हे आदर्श सरपंच मंगेश भाऊ साबळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. असे सरपंच खरं तर प्रत्येक गावाला लाभले पाहिजे अशी खरं तर आपली प्रत्येकाची इच्छा आहे. आणि आज ते खरं तर भीमाशंकर ज्योतिर्लिंग या ठिकाणी देवदर्शनासाठी आले होते, कुटुंबासहित आलेत. त्यांचं मी आपल्या शिवजन्मभूमी शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने मनापासून स्वागत करतो, नारायणगावच्या वतीने मनापासून स्वागत करतो. त्यांचे इथे सगळे पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मंगेश साबळेंना भेटून निश्चितच मला आम्हाला सगळ्या मित्रपरिवाराला नक्कीच आनंद झाला आहे.
नमस्कार मंगेश दादा, आपण शिवजन्मभूमीत आलात, आपण काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी आपण भाऊंनी माझा सत्कार सन्मान केला, आदर दिला, त्याबद्दल मी हृदयापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण समाजामध्ये चालू असलेली ही चळवळ याच पद्धतीने पुढं तेवत ठेवण्याचं काम करत आहात, सामाजिक काम करत आहात, त्याबद्दलही आपणास मी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
मनोज दादा जरांगे शिव शिवजन्मभूमीवर येत आहेत, आपण त्यांच्यासोबत असणार आहात का?
नक्कीच मराठा समाजाचा जो आरक्षणाचा लढा आहे, आमचा पूर्णपणे त्या लढ्यामध्ये सहभाग आहे.
धन्यवाद.